नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी कृषी सेवक भरती परीक्षेसाठी या ठिकाणी परीक्षेचा दिनांक हा जाहीर झालेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी हे जे कृषी सेवक पद आहे, हे कृषी सेवक पद पेसा क्षेत्रामध्ये मोडत असल्यामुळे या ठिकाणी काही ठिकाणी नॉन पेसामध्ये सुद्धा आहे. तर या ठिकाणी काही जे आहेत टेक्निकली या ठिकाणी यांनी बदल केलेला आहे. हा टेक्निकली बदल काय केलेला आहे तो या ठिकाणी आपण चेक करणार आहे. तसंच मित्रांनो, त्यामुळे सध्याचा तुर्तास हा पेसा जो प्रश्न आहे मार्गी लागलेला आहे. तर या ठिकाणी आता जिल्हा परिषद परीक्षा आता या ठिकाणी होतील का अशा अपेक्षा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या काय वाढलेल्या आहेत. तर ही काय माहिती आहे ही आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तसंच मित्रांनो, अशा अनेक माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स या ठिकाणी काय भेटत जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता सध्या राज्यामध्ये जे पेसा आहे, पेसा क्षेत्रामध्ये कोणत्या तारखेला परीक्षा ते संपूर्ण पाहणार आहे. सध्या पेसा क्षेत्रामध्ये एकूण 13 जिल्हे या ठिकाणी येतात, ज्याच्यामध्ये नगर आहे, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर साधारणतः या ठिकाणी 13 जिल्हे या ठिकाणी आहेत पेसा क्षेत्रामध्ये. तर या पेसा क्षेत्रासोडून इतर बाकीचे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये 36 पैकी 13 गेले, तर या ठिकाणी 23 जिल्ह्यामध्ये जर नॉन पेसाचा या ठिकाणी पेसाचा काही संबंध नाही तरी सुद्धा आपला जो निकाल या ठिकाणी थांबलेला आहे. तर या निकालाचं काय होणार आहे ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहू शकतो. तुर्तास मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे आहे पेपर यांनी काय अपडेट दिलेला आहे की ज्यामुळे आपले कृषी सेवक पदासाठीचं या ठिकाणी यांनी हॉल तिकीट जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, आपली बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्याशी संबंधित तुम्ही बॅच जॉईन करण्यासाठी 8010457760 किंवा OOAcademy Pune, लक्षात ठेवा, OOAcademy Pune app download करून कृषी विषयाची स्पेशल बॅच सुद्धा नुसतं तांत्रिकची जॉईन करू शकता किंवा सर्व विषयाची सुद्धा जॉईन करू शकता. तर मित्रांनो, हे आजच्या तारखेत आलेलं एक अपडेट आहे. कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकांची रिक्त पदे ही कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरणे संदर्भात सरळ सेवा पेसा आणि नॉन पेसा पदभरतीसाठी दिनांक जाहिरात जी आहे 10/8/2023 ते 14/8/2023 या कालावधीत विभाग स्तरावरून काय देण्यात आली होती, म्हणजे प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 14/9/2023 ते 3/10/2023 या कालावधीत इच्छुक पदासाठी अर्ज भरण्याची या ठिकाणी सुविधा सुद्धा देण्यात आली होती. ती कारवाई पूर्ण झाली होती. त्या अनुषंगाने या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात येत आहे की कृषी सेवक पदभरती संदर्भात, कोणत्या कृषी सेवक पदभरती संदर्भात ऑनलाईन परीक्षा ही IBPS मार्फत दिनांक 16 आणि 19 जानेवारी रोजी या ठिकाणी घेण्याचे ठरवण्यात आलेलं आहे. कधी? 16 आणि 19 जानेवारी रोजी ही परीक्षा ठरवण्यात आलेली आहे. आता ही कशा प्रकारे ठरवलेली आहे ही माहिती या ठिकाणी आपण पुढे पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी बॅच जॉईन केलं नसेल ते बॅच जॉईन करू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला त्यात कापली दिलेली आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी सदर जाहिरातीनुसार जी आहे, तसंच शासन पत्र क्रमांक दिनांक 18 ऑक्टोबर 2023 अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस या ठिकाणी निर्बंध असल्यामुळे, पेसा क्षेत्रातली जी पदभरती आहे त्यास निर्बंध असल्यामुळे पेसा क्षेत्रातील रिक्त पदासाठी पदभरतीची कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि याची कृपया नोंद घ्यावी. परीक्षेकरता प्रवेशपत्र यथावकाश IBPS संस्थेकडून संबंधितास उपलब्ध करून देण्याबाबतची शिफारस करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येत आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी ही जी आहे इच्छुक उमेदवाराची असल्याने या ठिकाणी ही जी परीक्षा आहे फक्त नॉन पेसा क्षेत्रातली, लक्षात ठेवा, फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदाची पदभरतीची परीक्षा ही होणार आहे. कोणती होणार आहे? फक्त अशा लोकांची परीक्षा होणार आहे जे नॉन पेसा क्षेत्रामध्ये आहेत. कोणत्या? नॉन पेसा क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांसाठी या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे, याची सगळ्यांनी लक्षात घ्यावी. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशा पुल्लवित झालेल्या आहेत की या ठिकाणी यांची जर नॉन पेसा क्षेत्रातली परीक्षा या ठिकाणी होऊ शकते तर मित्रांनो आपल्या परीक्षा का होऊ शकत नाहीत? तर या ठिकाणी आपल्यासुद्धा परीक्षा लवकरच होतील अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे, किंबहुना त्या ठिकाणी झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी तयारी केली पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. तसंच मित्रांनो, जे आता जिल्हा परिषदेच्या ज्या परीक्षा थांबलेल्या आहेत या झेडपीच्या परीक्षामध्ये मित्रांनो, तसंच आपण पाहताय वनरक्षक पद सोडून वन विभागाचा सुद्धा त्यांनी रिझल्ट लावलेला आहे, त्यामुळे आपल्या परीक्षासुद्धा कुठल्याही क्षणी होऊ शकतात. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीवर लक्ष ठेवायचं आणि झेडपी आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्या परीक्षासुद्धा नॉन पेसा क्षेत्रातल्या कोणत्याही क्षणी होऊ शकतात. त्यामुळे सगळ्यांनी तयारीला अभ्यास लागायचा आहे, जेणेकरून तुमचं या ठिकाणी सिलेक्शन हे फिक्स झालं पाहिजे. ज्यांचा अभ्यास थांबला असेल अशांनी कृपा करून अभ्यासावर फोकस करा आणि रिव्हिजन बॅचसुद्धा तुमच्यासाठी तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, अंगणवाडी सुपरवायझर आणि ग्रामसेवक या ठिकाणी ग्रामसेवकची सुद्धा बॅच आहे. तर मित्रांनो, अभ्यासासाठी जे थांबलेत त्यांनी आता या ठिकाणी तयारी लागायचं आहे, कारण की तुमची सुद्धा परीक्षा ही 15 जानेवारीच्या पुढे हमखास होण्याची शक्यता आहे. त्यानुसार तुमचं शेड्यूल IBPS company या ठिकाणी करेल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ तुम्ही सगळीकडे शेअर करण्यास विसरू नका.